चला बरं, फास्ट फास्ट लवकर. सर्वांचं आता खूप खूप स्वागत आहे. लवकर लवकर या, जेणेकरून आजचा लाईव्ह थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आला होता, तो आपण पुन्हा एकदा चालू केलेला आहे. काही हरकत नाही, थोडासा प्रॉब्लेम आला होता, तो येत असतो. पुन्हा एकदा आपण चालू केला आहे, नव्या जोमानं हा चालू केलेला लाईव्ह आहे. चला तर लवकर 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 तुम्हाला यायचं आहे लाईव्हमध्ये, जेणेकरून काय होईल, जेणेकरून तुम्हालाही समजेल की बाबा येणाऱ्या भरती कुठल्या कुठल्या आहेत आणि जबरदस्त जबरदस्त अशी माहिती देतो तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये. त्यामुळे लवकर लवकर सर्वांनी या लाईव्हसाठी या. चला लवकर लवकर या. बघा, खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची आहे. येणाऱ्या जाहिराती तर मी तुम्हाला सांगतो, परंतु या येणाऱ्या जाहिरातीसाठी तुम्हाला काय करायचं आहे ह्या गोष्टीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे लवकर लवकर सर्वांनी या. ओके, चलो, जबरदस्त सातचा लाईव्ह आहे. बघा, येणाऱ्या भरती कुठल्या आहे ह्या तुम्हाला आजपर्यंत सर्वजण सांगत असतील. ह्या जाहिराती कुठल्या आहेत ह्या तुम्हाला बघून घ्यायचं आहे. तब्बल 10,000 पद मी इथं का लिहिले, मी जे बोलतो मित्रांनो ते प्रूफ सहित बोलतो, तुम्हाला त्या गोष्टीचं ऑथेंटिक माहिती देतो, सोर्स देतो, त्यानंतरच मी बोलतो. त्यामुळे आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. ज्या मुलांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्या मुलांनी आपल्या चॅनलला इथं काळ्या कलरचं बटन असेल सरप्राईजचं, ते बटन दाबून सबस्क्राईब चॅनल करून घ्या. ठीक आहे, चला सर्वांना माझा आवाज येतो, सर्वजण आलेले आहेत. ठीक आहे, चलो तर बघा, एक एक गोष्ट मी तुम्हाला इथं सांगतो. पहिली गोष्ट अशी की तुम्हाला जर नोट्स पाहिजे असेल, PDF पाहिजे असेल, टेस्ट सिरीज पाहिजे असेल मोफत, तर आपलं मनीष मानकर नावाचं हे टेलिग्राम चॅनल आहे. तब्बल 31,000 विद्यार्थी किंवा 31,000 लोक या आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये जॉईन आहेत. त्यामुळे सर्वांनी पहिले हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर या टेलिग्राम चॅनलची लिंक मी कुठे दिली आहे, या टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथं जाऊन सर्वांनी आपलं हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. बघा, महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष याचं आरक्षण आजच GR आलेला आहे महाराष्ट्र शासनाचा. तब्बल तुमच्या 34 जिल्हा परिषद आहेत, 34 जिल्हा परिषदांचं आरक्षण ऑलरेडी आलेलं आहे. म्हणजे झेडपीचा जिल्हाध्यक्ष कोण, जिल्हा परिषदचा अध्यक्ष कोण, त्याचं आरक्षण असतं, ते आरक्षण आज जाहीर झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये आचारसंहिता लागून निवडणुका 100% होतील. आणि निवडणुका जर 100% होतील तर निवडणुकीच्या आधी जाहिरात काढणं हे महत्त्वाचं आहे, कारण जाहिरात नाही काढली तर मतदान होणार नाही तरुणांकडून, त्यामुळे जाहिरात 100% येणार. हा पहिला सोर्स भेटला, हा पहिला सोर्स तुम्हाला माझ्याकडून की जाहिराती 100% येतील. ठीक आहे, जाहिराती 100% येतील. चला पुढे चालतो. महत्त्वाची गोष्ट अशी बघा, मराठा समाजाला न्याय देताना ओबीसीवर अन्याय नाहीच, हे कुणीतरी म्हणजे आपले महाराष्ट्राचे जे मंत्री आहे, आरोग्यमंत्री, त्यांनी हे गोष्ट बोलले होते. बघा, याच्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट बोलले, आरोग्य क्षेत्रामध्ये 5,000 पदनिर्मिती, म्हणजे आरोग्याची जी जाहिरात येणार आहे या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्यामध्ये, तिथं तब्बल 5,000 पदं येणार आहे. तब्बल 5,000. इथं म्हटलंय बघा, महाराष्ट्रामध्ये आरोग्य क्षेत्रात 5,000 पदनिर्मिती करण्याचे प्रयत्न सुरू असून त्याची अंमलबजावणी देखील होईल असे त्यांनी सांगितलंय. म्हणजे निवडणुकीच्या आधी तब्बल 5,000 पदं तुम्हाला कशाचे मिळणार आहे, तर आरोग्य विभाग भरतीचे पदं तुम्हाला तब्बल 5,000 मिळणार आहेत. ठीक आहे, आता पुढे महत्त्वाची गोष्ट आणखी तुम्हाला सांगतो. याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बघा, कुठल्या कुठल्या भरत्या येतील, तर नगर परिषदची भरती नाही म्हटलं मित्रांनो तरी तुमची भरती 2,500. इथं पेन मला चेंज करून घेऊ द्या.
ठीक आहे. नगर परिषदची जर भरती म्हटलं तर 2,500 ते 3,000 पर्यंत ही नगर परिषदची भरती तुमची येऊ शकते. याच्यामध्ये क्लर्क पद आहेत, याच्यामध्ये स्वच्छता निरीक्षक पद MPSCकडे जाऊ शकता, इकडे येऊ शकता, अजून कन्फर्म नाही परंतु पदं आहेत. ठीक आहे. त्यानंतर उद्यान निरीक्षकचं पद आहे. ठीक आहे. कोण भरती घेणार आहे तर TCS किंवा IBPS ही भरती घेऊ शकते. त्यानंतर आरोग्य विभागाची भरती येणार आहे, TCS घेणार आहे. आत्ताच सांगितलं किती पदं येऊ शकतात मित्रा, तर हे पदं तुमचे येऊ शकतात 5,000 पदं. किती पदं येऊ शकतात तर 5,000 पदं इथं येऊ शकतात. आत्ताच सांगितलं, आत्ताच प्रूफ दिलंय तुम्हाला. त्यानंतर जळगाव महानगरपालिका TCS घेणार आहे. इथे सुद्धा तुम्ही नाही म्हटलं तरी 1000 प्लस पदं इथे येऊ शकतात, 1000 प्लस पदं इथं येऊ शकतात. त्यानंतर अमरावती महानगरपालिका इथं ऑलरेडी तुम्हाला जाहीर झाले आहेत, 2100 प्लस पदं इथं आहेत. त्यानंतर नाशिक महानगरपालिका तांत्रिकचे 178 होते आणि नॉन टेक्निकलचे प्लस इथं काहीतरी होऊ शकतात, नाही म्हटलं तरी 800 पदं पकडा तर हे टोटल तुमची भरती 1000च्या वर जाते. आता एवढे पद आहे, याची जर टोटल मारली तर नक्कीच तुमची 10,000च्या वर हे पदभरती असणार आहे. किती? 10,000च्या वर हे पदभरती असणार आहे. मग या पदभरतीसाठी तुमच्याकडे 3 महिने आहेत का? तुमच्याकडे जर 3 महिने असतील तर 100 नाही, तुम्ही 200% इथं जिंकू शकता. बघा शेवटी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, या तुम्हाला या PPTवरती 2 गोष्टी दिसतात. एक दिसते तुम्हाला चॉकलेट पॅक्ड झालं आणि दुसरं दिसते तुम्हाला चॉकलेट उघडं. तर बघा दोन्ही गोष्टीबद्दल मला तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, आवर्जून सांगायची आहे. ती कुठली गोष्ट सांगायची आहे तर बघा, जर तुम्ही दुनियेपासून लपून राहिले, पॅक राहिले, स्वतःला संरक्षित केलं, म्हणजे सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, यापासून जर सुरक्षित राहिले, शो ऑफ जर केला नाही, मी आज काय करतो, मी उद्या काय करतो हे जर जगाला दाखवलं नाही तर तुम्ही सुरक्षित असणार आहे. आणि त्याच्या उलट जर तुम्ही गोष्ट घेतली मित्रांनो, जर तुम्ही पॅक काढून टाकलं, तुम्ही जगाला दाखवलं की मी आज एवढा तास अभ्यास केला, मी उद्या एवढा तास अभ्यास करणार, मी MPSCचा अभ्यास करणार, तर लोक तुमच्यावर तुटून पडतील की याला मागे कसा खेचायचा. उदाहरण बघा, हे चॉकलेट ओपन केलेलं आहे, मुंग्या याला खातायत, माकोड्या याला खातायत, तशीच माणसाची गत आहे. हे उदाहरण माणसावर लागू होतं. त्यामुळे माणसाने स्वतःला संरक्षित ठेवा, सोशल मीडियासमोर उघडं करू नका, स्वतःला पॅक्ड ठेवा, मी काय करतो हे दाखवू नका. तुमचं स्वतःचा ट्रान्सफॉर्मेशन 3 महिन्याचं 6 महिन्याचं बदल घडू शकते आणि तुम्हाला गव्हर्नमेंट आणि शासकीय नोकरी मिळवून देऊ शकते. हेच मला तुम्हाला